महापालिका निवडणुकीत शहराच्या समस्यावर बोलण्याऐवजी उद्धव thackeray हे मोदींवर का टीका करतायत असा खोचक सवाल राज thackeray विचारलाय. महाराष्ट्र वनला दिलेल्या एक्सक्लुझिव्ह मुलाखतीत त्यांनी उद्धव thackeray टार्गेट केलंय. पंचवीस वर्ष मुंबईत सत्ता असूनही आता जाहिरातींमध्ये बाळासाहेब thackeray आधार का घ्यावा लागतोय असा सवालही राज thackeray विचारलाय.
मी ज्या वेळेला नाशिकमध्ये ज्यावेळेला गेल्या पाच वर्षापूर्वी मी एक गोष्ट सांगितली, बाबा माझ्या हातात तुम्ही देऊन बघा, मी तुम्हाला नाशिक वेगळं दाखवतो. आता मी जेव्हा दाखवतो म्हटल्यानंतर ती जबाबदारी आता लोकांनी जबाबदारी माझ्यावर टाकली, आता ती माझी जबाबदारी आहे की ते मी पूर्ण करणं. म्हणजे ज्या गोष्टी मी बोललो देखील नव्हतो पाच वर्षापूर्वी, अशा अनेक गोष्टी मी नाशिकमध्ये आणल्या. ही शहरं आपली आहेत, ही आपल्या महाराष्ट्रातली शहरं आहेत. या शहरांमध्ये किंवा या ग्रामीण भागामध्ये राहणारा प्रत्येक नागरिक हा माझा आहे. ही जर भावना जर तुमची नसेल तर मला असं वाटतं तुम्ही काही नाही करू शकत आणि काही घडणार पण नाही.
राज्यात सत्तेत असलेले दोन पक्ष भाजप आणि shivsena एकमेकांच्या विरोधात आरोप करतात.
मला कळलंच नाही. मला आता उद्धव thackeray ची भाषणं जी चालू आहेत त्याच्यात नरेंद्र मोदींचा काय संबंध, महानगरपालिकेचा आणि नरेंद्र मोदींचा काय संबंध? आज पण भारतीय जनता पक्ष पण ज्या प्रकारे बोलतोय किंवा खास करून shivsena, आता परवा दिवशी पण कुठे ते नाशिकला गेले तर तिकडे महानगरपालिकेचे विषय सोडून शेतकऱ्यांच्या कांद्याचा भाव. मुळात यांना ह्यांच्याकडे काही नाहीये, सांगण्यासारखं काही नाहीये, दाखवण्यासारखं काही नाही, कुठचीच गोष्ट नाहीये. आहेत काय तर फक्त पैसे. आणि म्हणून आजही त्यांना होर्डिंगवरती माननीय बाळासाहेबांचे फोटो टाकावे लागतात, ते टाकावे, तो त्यांचा विषय. पण प्रश्न असा आहे की या सगळ्या याच्यामध्ये कामं कोणीच दाखवत नाहीये, कामं कोणीच सांगत नाहीये, आणि तरीही पंचवीस पंचवीस वर्ष हातामध्ये सत्ता. म्हणजे मला लोकांनाच हा प्रश्न विचारायचा आहे की कुठचीही गोष्ट जर समजा तुम्हाला समोर दिसत नसेल तरीही जर समजा मतदान होत असेल तर मग या निवडणुकांना काय अर्थ आहे, या जाहीरनाम्याला काय अर्थ आहे, कशासाठी प्रकाशित करायचे ते? त्याची जर अकाउंटेबिलिटीज नसेल, मी जाहीरनामा जाहीर केल्यानंतर जर समजा मला लोकही विचारणार नसतील पाच वर्षांनी की तुम्ही असं असं लिहिलं होतं आणि त्याचं काय केलं, पत्रकारही विचारणार नसतील की तुम्ही लिहिलं होतं त्याचं काय झालं, मग कशासाठी जाहीर करायचा तो जाहीरनामा? आणि नुसता जर निवडणूक हा जर खेळ असेल, खेळा.